मुंबई पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका जाहीर. महाराष्ट्र राज्यातील 12 जिल्हा परिषदा व 125 पंचायत समितींसाठी 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मात्र दुसऱ्या टप्प्यात निवडणुका होतील. राज्यातील 12 जिल्हा परिषदा व 125 पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा आज निवडणूक आयोगाकडून करण्यात आली. त्यानुसार या निवडणूक क्षेत्रात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. 5 फेब्रुवारी रोजी मतदान होत असून 7 फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षण मर्यादा 50 टक्क्यांच्या वर गेलेल्या जिल्हा परिषदांची निवडणूक दुसऱ्या टप्प्यांमध्ये घेतली जाणार आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक कार्यक्रम: 16 जानेवारी 2026 कार्यक्रम प्रसिद्ध करणे, 16 ते 21 जानेवारी उमेदवारी अर्ज दाखल करणे, 22 जानेवारी छाननी, 27 जानेवारी माघार, 27 जानेवारी उमेदवार अंतिम यादी व चिन्ह वाटप, 5 फेब्रुवारी 2026 मतदान आणि 7 फेब्रुवारी 2026 मतमोजणी.